लोलो हे दीदी.
हे पालक आहे ना?
हा, हे काय आहे, हे बघ, ही पालक आहे, हा भुईमुंग आहे, ते चाकवत आहे.
नाही होणार ना जायला हिला?
नाही, इथून आहे जागा येते.
पुढे.
पुढे. ए पिलुआ, बघला या, बघला या.
काढा ही काढा, कोणाची सासू कशी.
म्हणून सकाळी येऊन इथं बसला असतं तर ऐकाय भेटलं असतं सगळं, आहे का नाही?
यार, दोन तीन आहेत एकदम. एक सिंगल ना,
हे बारीक अजून कवळा.
मिरच्या आहेत का? मिरच्या झाड.
कोथिंबीरचं झाड आहे.
आवडलं तुला हे मला डेनिम.
आमची छान अशी सकाळची सुरुवात अशी झोक्यावरती होते. ॲक्च्युली आमचा रूम खाली आहे, पण आम्ही इथे फर्स्ट फ्लोअरला थांबलो आहोत, कारण की इथे जरा स्पेस मोठी आहे आणि सोयरासोबत थोडंसं जागा जरा जास्त लागते. सो म्हणून आम्ही वरती इथे स्पेशियस थांबलो. अर्धं सामान तिचं खाली, अर्धं वरती. असा मस्त आम्ही फॅमिली क्वालिटी टाईम स्पेंड केला. आई होते, पप्पा होते. मग म्हटलं थोडासा रानात जाऊन येऊया आपल्या. मी 2 वर्षापूर्वी आले होते, त्याच्यानंतर मी गेलेच नव्हते आणि म्हटलं सोयराला पण थोडंसं दाखवून आणूया. सो म्हणून मी, आई, पप्पा, सोयरा आम्ही सगळे निघालो होतो. खूप ऊन होतं म्हणून मग म्हटलं कारनेच जाऊया. हे एक जवळ होतं, सो म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. बाकीची थोडी लांब आहेत, सो म्हणून आत्ता तिथे जाणं पॉसिबल नाही आहे. सो म्हणून फायनली आम्ही कारने आमच्या रानात पोचलो. तुम्हाला पुढे दिसतील सुरेश आप्पा आहेत, ते सध्या इथे सगळे शेती करतायत. सो हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा, आम्ही काय काय लावलं आहे ते.
हे पालक आहे ना?
हा, हे काय आहे, हे बघ, ही पालक आहे, हा भुईमुंग आहे, ते चाकवत आहे.
हा पालक आहे ना?
नाही होणार ना जायला हिला?
नाही, इथून आहे जागा येते.
पुढे.
पुढे असंच जायचं.
चला चला चला.
झाले का घर लाल भडक झाले. ए पिलुआ, बघला या, बघला या.
काढा ही काढा, कोणाची सासू कशी.
म्हणून सकाळी येऊन इथं बसला असतं तर ऐकाय भेटलं असतं सगळं, आहे का नाही?
घरात करमत नाही त्यामुळं.
चला की आता, चला की आता.
आता राहू द्या, या वास राहिला कोपरा.
चलो. हाय, हॅलो आणि नमस्कार तुम्हा सर्वांना. आजच्या नवीन ब्लॉग आणि माझ्या चॅनल स्नेहल अँड सुमितमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि नेहमी मजेतच राहा. आजचा ब्लॉग आपला काहीतरी स्पेशल आहे आणि खूप स्पेशल ठिकाणाहून आम्ही सुरू करतो. तुम्ही बघू शकता, हे आमचं रान आहे. इथे आम्ही आलो होतो सोयराला घेऊन फर्स्ट टाईम. इथे पालक आहे आणि काय काय सुमित?
ऊस.
ऊस आणि पालक लावला ना. ही कोणती भाजी आहे? मेथी पण आहे ना?
मेथी आहे, भुईमुग आहे.
हे असं आमचं रान आहे. किती बरं वाटतं ना अशी हिरवळ बघून. मी किती 2 वर्षापूर्वी आले होते आणि आम्ही सोयराला असं घेऊन आलोय. तिला ऊन लागेल म्हणून आम्ही असं प्रोटेक्ट केलं आहे तिला. है ना शोयू? आवडलं तुला? आवडलं तुला रानामध्ये येऊन? खूप ऊन आहे म्हणून आम्ही इथे सावलीसाठी उभे आहोत. बघा, मी, सुमित, सोयरा आणि आई पप्पा तिथे तुम्ही बघू शकता शेडच्या इथे. इथे लकीली कार येऊ शकते आमची, म्हणून आम्ही इकडे आलो, कारण की बाळाला इकडे एवढं चालत घेऊन येणं पॉसिबल नव्हतं. सो म्हणून आम्ही कारने आलो. हे जवळ होतं एक रान, सो म्हणून म्हटलं आपण दाखवूया आणि बाळाला उगाच जास्त लांब नको फिरवायला म्हणून. सो छान वाटतं. आता इथे मस्त ऊस मोठा झाला ना, एकदम छान दिसेल. इथला पालक पण घेतलाय थोडा, मी दाखवेन तुम्हाला नंतर पुढे.
होय, अहो, लय भारी लागली. हे मुळ्याच आहे.
थांबा थांबा थांबा.
बारीक असेल बघा फक्त.
यार, दोन तीन आहेत एकदम.
एक सिंगल ना, हे बारीक अजून कवळा. पालक आहे सगळा उपटा न्याला.
अहो, 2-4 दिवस लागणार आहे हे आम्हाला. सर्व नेऊन का करायचं त्याला?
चाकवत.
पालक.
नाही, मुळा आहे ते बारीक आहेत मुळं हो.
बस झालं.
घ्या की मोठी मोठी घ्या.
ही ना.
हा, या सरळ ते सगळं चाकवत घ्या. घे ना, भरपूर घ्या. येत अजून आहे भरपूर तिकडे वरती.
नाही, शेती घ्यायची. पिशवी घे ना ग गाडीची.
ते माझ्या पिशवी एक तांदूळ असेल बघा, तांदूळ भाजी बघा.
तर बरं, एखादा मुळा चांगला बघा घेऊ, मोठा आलाय का?
नाही मोठं त्याचं ते टायमिंग.
एखादं खायला पाहिजे ना.
एखादा मोठा बघा. बस झाला तेवढा.
अजून चार.
बाबा.
मेथी.
मेथी.
हा लसूण आहे.
कुठला?
हा, तुमचं पायात आहे.
हा ना.
हा, कांदा आहे.
हे नको नको, तू लय बार खायचं नको.
असू दे, घ्या क्या.
असू दे ना, पात हे करायला.
भाजी नाही वर आपल्या तिकडे आहे, तिथलं घेऊ. वर येणार आहे काय?
होय.
जाऊया की. ती नको घेऊ.
राहून दे.
तुम्हाला पाहिजे तर ती भाजी कवळी आहे बघा.
भाजीला होईल ती.
ती भाजी मेथीची कवळ्या म्हणलं, घ्यायला घ्या, मेथी खायची असेल.
तिथं आता हो हो करायचं तसं नसतं, स्वतः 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 काम करायचं.
ते ताई माग आहेत बघा, कांदा मोठा आहे जरा.
मेथीची भाजी आहे ही.
त्यातलं राहू दे इथलं, तिथलं वरचं घेऊ आपलं.
हे राहू द्या.
हा, आपल्या तिथलं मोठं झालं ते.
कोथिंबीर आहे.
हे मेथी आहे बघ.
लय झाडात बसायचं नाही, लगेच असं धरा, पुरं धरायचं ते.
कोथिंबीरचं झाड आहे. या अशा गवारीच्या झाडाला गवारी लागतात, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा, या छोट्या छोट्या दोन गवारी लागल्यात. ती मिरच्यांची झाडं. कुठल्या मिरच्या आप्पा या? तिखट लवंगी, तिखट लवंगी मिरची.
आते हैं ना.
इकडे आलो होतो सुमित.
ते अच्छा, तो वाला सीन आहे, तो इकडे शूट केला.
कांदे.
सिमोनी.
हे काय?
कांदे.
कांदे नाही, लसूण आहे.
लसूण.
हा, ते मम्मीने ह्याच दिलं होतं ना, ह्या पातीची चटणी लसूणच.
लसूण जास्त आहे ना, कांदा नाही ना.
वांग्याची झाड आहेत. हे लसूण आणि कांदा आहे बघ.
वांग दिसतंय का?
देशी लसूण.
वांग.
पुढे काय आहे?
शायू, कुठे आला सोना तू? गावी मज्जा करते तू.
तिचा फोटो घेतलास का एक शेताचा?
घेतलेत ना.
असं मस्त वाटतं ना, असं दोन्ही बाजूने अशी हिरवळ मधून.
आव.
कपडे.
हा हा, कपड्याचं. हा, गणेश कलेक्शन. हा, गणेश कलेक्शन.
सरळ.
तिथनं रस्त्याचा रस्त्याला दिसतोय
तर आता आपण आलो आहोत आळसंदमध्ये श्री गणेश कलेक्शन मध्ये. तर आपण बघूया तिकडे काय काय कलेक्शन आहे.
शहराच्या साईडचे.
चप्पलच आहे ती. हे चांगलं आहे ना?
हा, चालायला चांगले.
शोयू, आवडलं तुला हे मला? डेनिम हे वेस्टर्न वरती जाते.
हे बघ.
आवडलं?
आवडले.
नाही, तो कलर नाही.
नाही, ही छोटी वाली ना, तिचं पाय छोट आहे.
हे ही बसेल बरोबर.
नाही, तीच चांगली आहे.
कॅप घे ना तुला कॅप.
ही जरा घसरा दिसते.
वाव, कोणता अजून कोणता कलर आहे? येल्लो आहे आणि हा एक आहे. हा हा चांगला वाटतो.
बॉय आहे, बॉय लिहिलंय.
बॉय.
ही योग्य आहे. ही घसरी नाही आहे, ती घसरी आहे.
तो नको घेऊ कलर. बॉयच आहे का सगळे?
सगळ्यांवरती बॉय लिहिलंय.
गर्ल पण असेल की.
ठीक आहे मग.
ही पण हे पुढे हार्ड आहे हो. ही आवडली होती. Do you think I am cute? Yes.
बघ, येते का?
येईल.
हा, उन्हाची बरी आहे.
हा कलर घेऊया किती. इथे पण आहे ते बघा. ही बेटर आहे येल्लो पेक्षा.
येल्लो चांगली आहे.
ही बघा ना, हे चांगलं आहे. तिला असे डार्क कलर चांगले वाटतात ना. तुला कोणते आवडलं शोयू? पिंक. ही घेऊया.
बाबूला हे पाहिजे, पिंक पाहिजे.
पिंक.
ती.
ओके, ही घेऊया आपण. चलो. हा, हे इलास्टिक आहे पण हे जरा छोटी वाटते.
हा, छोटी वाटते.
स्मॉल बेबीज साठी. सोना, तुझा साईज नाही आहे.
हा, मग ती पिवळीच बरोबर आहे.
हा.
हे सगळं मोठं साईज आहे.
इकडे हो, खाली छोट आहे.
कॉटन नाही. 995.
लय मागे.
ही दाखव. ब्लाऊज आहे ना याच्यात?
होय, ब्लाऊज पीस आहे. ही पाहिजे का?
मोठे आहेत का?
होय, फुल साईज साडी आहे.
नाहीतर येत नाहीत मग आम्हाला.
फुल साईज आहे. तुमच्यापेक्षा माझी तब्येत जास्त आहे, मला होते व्यवस्थित. तुम्हाला का होणार नाही?
ब्लाऊज आहे ना?
होय, ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज हो कसला?
हा ब्लाऊज पीस आहे.
आहे का?
हा, आणि हा पदर आहे, पदराची साईड अशी.
श्री गणेश टेक्स्टाईल असं. तस जस्ट तोडून आणले शेतातून. ही कांद्याची पात, कांदे एकदम फ्रेश.